नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेली आहे अजमेरा कॉलनी, पिंपरी, पुणे येथे. समोर तुम्ही जय अंबे सिलेक्शन हे शॉप पाहत असताल. आज आपण यांच्याकडे सुंदर असे ड्रेस पाहणार आहोत. पाहू शकता, आज आपण जय अंबे सिलेक्शन ह्या दुकानाला व्हिजिट केलेली आहे आणि इथे आपण असे छान छान कुर्ती, पूर्ण ड्रेस असे पाहणार आहोत. तर चला पाहूया.
कॅप्सूलमध्ये.
पाहू शकता, सुंदर असा ड्रेस आणि हा कॉटन मध्ये आहे का?
कॅप्सूल.
खूप छान असा ड्रेस आहे, पाहू शकता.
असे वेगळे वेगळे प्रिंट भेटतील त्याच्यात.
हाही ड्रेस पाहू शकता, छान असा कॉटन मध्ये आहे आणि मस्त त्याच्यावर प्रिंट दिलेली आहे.
बाकी थोडे हेवी मध्ये चालत असेल तर प्युअर कॉटन मध्ये.
आणि हा पाहू शकता, प्युअर कॉटन मध्ये ड्रेस. थ्री पीस आहे हा, दुपट्टा आहे, सलवार आहे.
दुपट्टा पण छान आहे.
थ्री पीस मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. यामध्ये कलर पण मिळणार आहेत का?
डिझाईन भेटतील वेगवेगळे.
डिझाईन वेगवेगळे भेटणार आहेत तुम्हाला. पाहू शकता, सुंदर असा ड्रेस.
प्युअर कॉटन मध्ये एम्ब्रॉयडरी मध्ये.
हा एक पाहू शकता, प्युअर कॉटन मध्ये आहे, छान असा एम्ब्रॉयडरी केलेला आहे. थ्री पीस मध्ये मिळून जाणार आहे तुम्हाला.
दुपट्टा पण छान आहे.
हे बघा, एकदम थ्री पीस मध्ये आहे.
बाकी असे सिल्क वगैरे मध्ये हे बघा, वेगळं वेगळं व्हेरायटी भेटून जाईल.
हा पण ड्रेस पाहू शकता, छान असा सिल्क पॅटर्न आहे. ह्याच्यावर पण तुम्हाला सलवार आणि दुपट्टा मिळून जाणार आहे. आणि साईज पण अवेलेबल आहेत का सगळ्या?
बनारसी दुपट्टा. हा, एम पासून 5XL पर्यंत भेटेल.
आणि साईज पण तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहेत. पाहू शकता, सुंदर असं कलेक्शन आहे ड्रेसचं.
कॉन्ट्रास्ट दुपट्टा येतील याला.
हे पाहू शकता, याच्यावरती कॉन्ट्रास्ट असा दुपट्टा येणार आहे
पॅन्ट.
आणि छान अशी सलवार आहे. मस्त सिल्क मध्ये हा ड्रेस येणार आहे. छान ड्रेस आहे हा आणि एकदम असं सॉफ्ट कापड आहे. पाहू शकता, छान असा ड्रेस आहे.
बाकी प्युअर कॉटन मध्ये भेटून जाईल. प्युअर जयपूर कॉटन मध्ये
आणि कॉटन मध्ये सुद्धा आहे यांच्याकडे. हे पाहू शकता, कॉटन मध्ये सुंदर असा ड्रेस
विथ दुपट्टा.
आणि यावरती असा दुपट्टा सुद्धा आहे आणि सलवार सुद्धा आहे.
खाली पॅन्ट प्लाझो आहे.
प्लाझो मिळणार आहे तुम्हाला. पाहू शकता, छान अशी प्लाझो आहे. प्युअर कॉटन मध्ये मिळून जाणार आहे.
त्याच्यात असे वेगळे वेगळे पॅटर्न भेटून जाईल.
हाही पाहू शकता पॅटर्न,
वी नेक मध्ये.
सुंदर असा पॅटर्न आहे हा.
यावर पण सलवार आणि दुपट्टा तुम्हाला मिळून जाणार आहे. पाहू शकता, याची छान अशी सलवार आहे आणि हा असा दुपट्टा आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, एक आहे लेहरिया पॅटर्न.
लेहरिया पॅटर्न मध्ये पाहू शकता, सुंदर असा.
स्लीवला पण वर्क आहे असं.
आणि स्लीव्हजला पण वर्क आहे दिलेलं.
ही पॅन्ट.
सुंदर अशी पॅन्ट.
हा दुपट्टा.
आणि दुपट्टा पण पाहू शकता, सुंदर असा दुपट्टा आहे.
भारीमध्ये अनारकली.
हा एक छान असा अनारकली पाहताय तुम्ही, मस्त असा अनारकली आहे. सुंदर असा कलर आहे याचा, पाहू शकता आणि छान काम केलेलं आहे, पाहू शकता.
भरलेला दुपट्टा आहे.
आणि पूर्ण असा भरलेला दुपट्टा मिळणार आहे तुम्हाला.
पॅन्ट.
आणि ही याची सलवार, मस्त अशी सलवार.
हे पण पार्टीवेअर मध्ये.
हा एक पॅटर्न पाहू शकता हेवी मध्ये, सुंदर असा पॅटर्न खूपच छान आहे. पाहू शकता किती सुंदर असा पॅटर्न आहे हा. आणि त्यावर तुम्हाला असा प्लाझो आहे का हा?
शरारा. शरारा.
खूप छान असा प्लाझो याच्यावरती मिळून जाणार आहे. आणि यावरती दुपट्टा सुद्धा आहे, पाहू शकता छान असा हा दुपट्टा सुद्धा आहे. खूप मस्त आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये आहे. हा एक पॅटर्न पाहू शकताय.
शॉर्ट मध्ये कोण वर्क येईल असं.
पूर्ण असं वर्क केलेलं आहे हे ड्रेसला, पाहू शकताय.
खाली शरारा.
आणि हा असा शरारा मिळून जाणार आहे तुम्हाला मस्त असा. त्यावरती अशी ही छान अशी ओढणी मिळणार आहे. सुंदर असे ड्रेस आहेत. दुकानाला एकदा नक्की विजिट करा. जय अंबे सिलेक्शन, अजमेरा कॉलनी, पिंपरी. तर कसं वाटलं आजचं ड्रेसचं कलेक्शन? कलेक्शन आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या दुकानाला एकदा नक्की विजिट करा.